मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला ग बाई प्रतिपदेचा दिन. अश्विन मास आला ग बाई प्रतिपदेचा दिन. वाजत गाजत आंबा बसली घाटात येऊन. वाजत गाजत आंबा बसली घाटात येऊन. वाजत गाजत आंबा बसली घाटात येऊन. सनई चौघडे वाजती दारी मंदिरी गोंधळ घाला. सनई चौघडे वाजती दारी मंदिरी गोंधळ घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवा शालू लाल पैठणी चोळी ग बुट्टीदार. हिरवा शालू लाल पैठणी चोळी ग बुट्टीदार. चोळी ग बुट्टीदार. एकविराई अंबाबाई नेसली ग भरजरी. एकविराई अंबाबाई नेसली ग भरजरी. खण नारळ तांदूळ विडा वटीतहीच्या घाला. खण नारळ तांदूळ विडा वटीतहीच्या घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा इनीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला.
अंबाबाई अमरावतीची आई, एकविराई अंबाबाई अमरावतीची आई. जनतेच्या ती सेवेसाठी जनतेच्या ती सेवेसाठी पद उभी राई. जनतेच्या ती सेवेसाठी पद उभी राई. श्रद्धा भाव ठेवून, श्रद्धा भाव ठेवून सारे लोटांगण पदी घाला. श्रद्धा भाव ठेवून सारे लोटांगण पदी घाला. आणि आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवा शालू, हिरवा हिरवा शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. आणि आला ग बाई आंब्याचा उत्सव आला, आला ग बाई आंब्याचा उत्सव आला, आला ग बाई आंब्याचा उत्सव आला. अज्ञानदासी नमन करते ऐकून घे आई. अज्ञानदासी नमन करते ऐकून घे आई. अज्ञानदासी नमन करते ऐकून घे आई. तव नामाचा जोगवा, तव नामाचा भाव जोगवा सदैव आम्हा देई. तव नामाचा भाव जोगवा सदैव आम्हा देई. तव नामाचा भाव जोगवा सदैव आम्हा देई. विष्णुदास गातो गाणी जीव हा धुंद झाला. विष्णुदास गातो गाणी जीव हा धुंद झाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवा शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट बरवाई नीत गजरा घाला. आणि आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंब्याचा उत्सव आला. अंबाबाईचं उद उद. कसं वाटलं गाणं ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. धन्यवाद.